पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरातून विशेषतः अंबाबाई पटांगण ते अर्बन बँक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, महात्मा फुले चौक तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, सावरकर चौक, माजी आमदार स्वर्गीय भाई राऊळ पुतळा ते नवीन कराड नाका, इंदिरा गांधी चौक, सरगम चौक आदी सर्वच प्रमुख वर्दळीच्या रस्त्यावर सध्या दिवसरात्र मोठ्या प्रमाणात जड वाहतूक सुरू असल्याचे चित्र पाहावयास मिळते आहे. त्यामुळे जागोजागी वाहतूक कोंडीचे चित्र दिसून येत असून त्याचबरोबर अपघाताचा धोकाही उत्पन्न झालाय. शहरातील जड वाहतूक बंद करावी अशी मागणी विविध सुजाण नागरिक तसेच संघटना सोशल मीडियाच्या माध्यमातून करत असल्याचे दिसून येत आहे. एकीकडे आषाढी कार्तिकी यात्रेपूर्वी शहरातील याच प्रमुख रस्त्यावर बुजवण्यात आलेले खड्डे खडी निघून चालल्याने पुन्हा उघडे पडत असताना दुचाकी चालकांना मात्र हेच खड्डे चुकवण्याची कसरत करावी लागते आहे. आणि अशातच शहरात अवजड वाहतूक करणाऱ्या वाहनांची वर्दळ वाढल्याने जीव मुठी धरूनच रस्ता पार करावा लागतो अशी भावना व्यक्त होताना दिसून येत आहे. आता शहर वाहतूक शाखा याची दखल घेत शहरातील वर्दळीच्या रस्त्यावर अहोरात्र सुरू असलेली जड वाहतूक रोखणार का याची उत्सुकता निर्माण झाली आहे.